राहाटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते थाटात उद्घाटन नमस्कार जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या राहाटी गावा या गावामध्ये परिसरातील वीस हजार लोकसंख्येला आरोग्य सुविधा मिळावी यासाठी सर्व सुविधायुक्त आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या स्थानिक निधीतून दोन कोटी अठरा लक्ष पस्तीस हजार रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे लोकार्पण नांदेड ना उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते नारळ फोडून आणि फीत कापून उत्साहात संपन्न झाले हे नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्र राहाटी या ठिकाणी दोन कोटी पस्तीस लक्ष रुपयाच्या आरोग्य मंदिराचं उद्घाटन होईल लोकार्पण झालेलं आहे अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला साहेबांनी अतिशय परिश्रम घेऊन आम्हाला या कामासाठी निधी दिला सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं साहेबांनी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी हा प्राथमिक आरोग्य केंद्र केलं या ला ला तो तो या प्राथमिक आरोग्य केंद्राला जवळपास पंचवीस गाव आट्याच आहेत सर्व गावकरी आजूबाजूच्या पंचवीस गावातले लोक या कार्यक्रमाला आले अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला चांगल्या प्रकारचा या ठिकाणी स्टॉप आहे आजूबाजूच्या गावातल्या लोकांना या ठिकाणी आरोग्याची सुविधा उपलब्ध होईल कुठल्याही प्रकारचे जेणेकरून नांदेडच्या रुग्णालयावर रुग्णालयावर हे होणार नाही आणि गोरगरीब लोकांना आर्थिक अडचणी असल्यामुळे या ठिकाणचा सा हॉस्पिटल अतिशय चांगलं या ठिकाणी आहे आणि कमी पैशामध्ये किंवा नगण्य अशा याच्यामध्ये स्वरूपामध्ये या ठिकाणी पेशंटची देखभाल होईल कुठल्याही प्रकारचं बाहेर ज्यांच्याकडे पैसा नाही उपलब्ध नाहीत अशा लोकांना जे की बाहेर जाऊन पैसे खर्च करून आपल्या हे करू शकणार नाहीत पण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सुविधा मिळतील साहेबांनी अतिशय परिश्रम घेऊन या ठिकाणी आम्हाला विविध प्रकारचे कामं दिले आम्ही या गावाचे ज्या काही मागण्या मान्य मागितल्या असतील ते ते आम्हाला साहेबांनी दिलं राहाटे या गावावरच नाही तर आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये साहेबांनी अतिशय परिश्रम घेतले नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे मागील पन्नास वर्षात कोणीही केलं नाही आणि भविष्यातही कोणी करणार नाही आम्ही सर्व शिवसैनिक गावकरी मंडळी या भागातील लोक बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असोत की कुठल्याही असोत साहेबाच्या हकेला आम्ही रात्र व देणारे शिवसैनिक आहोत सर्व जनता आहे कुठल्याही प्रकारच्या कुणाच्याही बोलतापांना बळी आम्ही पडणार नाही साहेब जे सांगतील ज्याप्रमाणे हे करतील जो कोणी वरिष्ठ निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बाधील राहूत आणि साहेबाचे हात आम्ही बळकट करूत येणाऱ्या काही दिवसामध्ये आमचं असं हे आहे की आम्ही साहेबाला असं या भागातल्या लोकांचं आम्हाला साहेबांना एक आमचं हे आहे की साहेब आज आम जे आमदार आहेत भविष्यामध्ये आम्ही सर्वजण त्यांना नामदार म्हणून पाहण्याची आमची अपेक्षा आहे आणि परमेश्वराला आम्ही प्रार्थना करतो ती आम की ती आमची सर्वांची अपेक्षा पूर्ण व्हावी एवढं मी बोलतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी थांबतो या भागामध्ये आज आयुष्यमान मायकून आयुष्यमान सोहळा रखडलेला होता आणि आज चांगला दिवस योगायोग असं लागलं की आज उद्घाटन झालं काही काही अडचणी होत्या दवाखान्याच्या काही सामान वगैरे फर्निचरचं काही राहील तर त्याच्यामुळं ते काही मूलभूत सुविधा काही जे पेशंटला लागते ला त्याच्यामुळं त्याच्यातसुद्धा काही अडचणी होत्या ते आता आपलं काही पुरवठा केलेले आहेत अधिकाऱ्याने आणि काही दिवसात ते पुरवठा कम्प्लीट होतील आणि फर्निचरचे काम राहिलेले होतं ते कम्प्लीट झालेलं आहे आणि एवढा सुंदर चांगल्या वास्तवमध्ये आज आयुष्यमान दवाखाना राहटी या उपकेंद्र केंद्र जे आज दवाखान्याचं उद्घाटन झालं त्याच्याबद्दल मी गावकरी मंडळीने कार्यक्रम आयोजित केला त्यानिमित्ताने सर्व गावकरी मंडळी सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व पदाधिकारी या भागाचे सर्व उपस्थित होते सर्व नर्स डॉक्टर वैद्यकीय अधिकारी सगळे सगळ्यांनी ज्या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि जे दवाखाना या पंधरा वीस खेड्याला गाव आलेला जे, जे मूलभूत सुविधा भेटतात इथून हे मोठा दवाखाना असल्यामुळं आणि जे एखादा पेशंट आला त्यालासुद्धा सुविधा भेटल्या पाहिजे या हेतून एखादी डिलिव्हरी बाय इथे नांदेडला जायचं म्हटलं तर एक तास लागतो त्याच्यामुळं इथंसुद्धा डिलिव्हरी महिलेची झाली पाहिजे या भगिनीची यामुळं तीसुद्धी त्याचीसुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे तसंच एखादं शुगर बी पी ए सगळ्या बिमाऱ्या जास्त झालेल्या आहेत त्याच्यामुळं त्याचीसुद्धा इलाज इथं झाला पाहिजे तपासणी दररोज पेशंटला कळाली पाहिजे की शुगर किती बी पी किती या हेतूने त्याचीसुद्धा इथं सुविधा झालेली आहे आणि असे मोठमोठे बरेच काही आजार आहेत त्याचीसुद्धा इथं सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या भागाने नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जसं शंभर खाटाचा दवाखाना पावडीवाडी इथे आणला आपण येणाऱ्या काळातसुद्धा तसे असे आपले या भागामध्ये दवाखाने आले पाहिजे या हेतूने सांगतो आणि बाकी जनतेच्या अडचणी काही पानर रस्त्याच्या आहेत काही गावातल्या काही अडचणी आहेत सभागराच्या अडचणी आहेत काही रस्त्याच्या अडचणी आहेत हे सुद्धा आपण बरेच निधी उपलब्ध करून दिलेले आहेत या आजूबाजूच्या खेड्यांना येणाऱ्या का काळात सुद्धा काही अडचणी असतील काही पुलाची अडचण आहे जशी राटीला येणाऱ्या एक म मोहनपुरा असा जाणारा एक नांदेड शहरातला जवळचा रस्ता आहे तिथले काही पूल राहिलेले आहेत ते सुद्धा आपण ते कम्प्लीट मंजूर आहे येणाऱ्या काळात ते सुद्धा पूर्ण होईल आणि राहिला प्रश्न लाईटचा विजेचा की शेतकऱ्याला वीज पुरवठा होत नाही या सुद्धा मला अडचणी काही कळाल्या आहेत त्याच्यामुळं काही दिवसात या दोन चार दिवसात त्याचीसुद्धा मिटिंग लावून वीज पुरवठा शेतकऱ्याला झाला पाहिजे शेतकरी एक बैळराजा आहे त्या हेतूने या बहिराजेच्या शंभर टक्के मी पाठीशी आहे आणि जे अडचणी समस्या असतील ते जनता मला सांगत असती मी एक नांदेडचा उद्दर नांदेड उत्तर मतदारसंघातला सेवक आहे या भागाचा आमदार आहे या दुसरी ट्रम आमदार जनतेने केलेले आहे आज मला सांगा जनतेने मला डोसक्यावर घेतलं त्याच्यामुळं मी माझी काही परतफेड आहे जनतेची शंभर टक्के येणाऱ्या काळात काम करणार आहे नांदेड उत्तर हा शिवसेना उत्तर नांदेड उत्तर मतदारसंघ हे पहिलेपासून खे मागच्या डी आर साहेबापासून खेडकर साहेबापासून शिवसेनेच्या पाठीशी जनता राहिलेली आहे येणाऱ्या काळातसुद्धा आपल्याला जिल्हा परिषद आहे महापालिका आहे नगरपालिका आहे हे जनता शंभर टक्के शिवसेनेच्या पाठीशी राहील कारण जनतेला शिंदेसाहेबाचं काम पटते जनतेला एक शिंदेसाहेबाची एक सामान्य माणूस शिंदेसाहेब आज जनतेच्या लोकाच्या अडचणी समस्या योजना मोठमोठ्या राबविलेल्या आहेत जशी लाडकी बहीण योजना आहेत जशी लाडकी लेख आहे अशा काही खूप ज्येष्ठ मंडळीच्यासुद्धा अडचणी सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे शंभर टक्के येणाऱ्या काळातसुद्धा शिंदेसाहेब जनतेच्या पाठीशी राहतील जनता आमच्या पाठीशी राहील आणि ही एक बालकिल्ला शिवसेनेचा आहे येणाऱ्या काळातसुद्धा आपण या बाल किल्ल्यावर शंभर टक्के भगवा फडकू